नमस्कार, मी अश्विनी, अशू recipe मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये स्पेशल पंढरपूर स्पेशल आपण बाजार आमटी बनवणार आहोत. पंढरपूरची फेमस आमटी आहे. तर चला बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते बघूया. त्याआधी नवीन असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर त्यासाठी मी डाळी घेतलेली, म्हणजे मिक्स डाळ असतात त्याची आमटी असते मिक्स डाळींची. तर इथे 2 चमचा मी तूर डाळ घेतलेली आहे, 2 चमचा चणा डाळ घेतलेली आहे, 2 चमचा मसूर डाळ, 2 चमचा उडीद डाळ, 2 चमचे आपल्याला इथे मूग डाळ लागणार आहे. सर्व 2-2 चमचे आपण डाळी घेतलेला आहे. मसाल्यासाठी इथे एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे, एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे, 10 ते 12 लसूण पाकळ्या, अद्रकचा 1 इंच भर तुकडा घेतलेला आहे त्यातच, आणि खडे मसाले घेतलेले आहे, फ्रेश खडे मसाले, म्हणजे छान असा आपल्या आमटीला छान असा फ्लेवर येतो गरम मसाल्याचा. आणि भरपूर सारी कोथिंबीर लागणार आहे आपल्याला वाटण्यासाठी सुद्धा आणि वरून तरीसाठी सुद्धा कोथिंबीर लागणार आहे. तर आपण प्रथम सर्व डाळी मिक्स करून धुवून कुकरला लावून घेणार आहे. सर्व डाळी एकत्र करून घेते. आपण सर्व डाळी मिक्स करून घेतलेल्या आहे. आता स्वच्छ 2 पाण्याने धुवून मी कुकरमध्ये लावून घेणार आहे. 3 शिट्ट्या काढून घेणार आहे. 3 शिट्ट्यामध्ये आपली डाळ छान अशी गळते. डाळी आपण छान धुवून घेतलेले आहे, पाणी घालून घेतलेले, अगदी थोडीशी हळद घालून घेणार आहोत आणि एक धारभर आपण तेलही घालणार आहोत. तेल घालून घेतलेले म्हणजे तेलाने काय होते, आपल्या डाळी ज्या असतात ते मऊ शिजले जातात. आता आपण 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. डाळी कुकरला लावून घेतलेले आहे. आपण मसाला भाजून घेऊया, म्हणजे कांदा भाजायचा आहे. खोबरं आपण भाजून घेतलेले आहे. प्रथम दाखवलं तेव्हा खोबरं नव्हतं, तर मी खोबरं घेतलेलं आहे. आता खोबरं भाजून घेतलेले आहे. आपल्याला कांदाही छान भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजायला घातलेला आहे. कांदा छान आपल्याला तांबूस आणि छान असा काळा रंगावर भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत आहे तोपर्यंत आपण अद्रक लसणाची पेस्ट करून घेणार आहोत. आपला कांदाही छान काळ्या रंगावर भाजून झालेला आहे. आपण त्यात खडे मसाले घालून घेणार आहोत. गॅस बंद करून घेणार आहोत आणि थंड झाल्याच्या नंतर आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे. आणि आपण जी अद्रक लसणाची पेस्ट करून घेतली त्यात मी थोडीशी कोथिंबीर वाटायला घातली होती. छान अशी पेस्ट झालेली आहे. आता आपण मसाला सुद्धा बारीक करून घेणार आहोत. कांदा छान थंड झालेला आहे. आपण कांदा, कोथिंबीर, खोबरं आणि त्यातच टोमॅटो सुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचे. सर्व एकत्र बारीक करायचे आहे आपल्याला. इथे आपली डाळी छान शिजलेली आहे आणि मी घोटून घेतलेली आहे. मिक्सरला बारीक केली तरी चालेल. आणि मसालाही छान बारीक केलेला आहे. आता आपण आमटीला फोडणी घालूया.
इथे मी पॅन ठेवून घेतलेले, पॅनमध्ये तेलही घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहे. आणि मसाले सुक्या मसाल्यामध्ये मी घेतलेले आपलं घरातलं जे वर्षभर टिकणारा मसाला जो असतो तो घरातला साठवणीचा मसाला 1 चमचा, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि अगदी थोडीशी हळद घालून घेतलेली आहे. आपण डाळी शिजवताना सुद्धा हळद घातली होती, त्या हिशोबाने मी हळद घालून घेतलेली आहे. प्रथम जाणार आपण जो अद्रक लसणाचा ठेचा करून ठेवला होता तो पेस्ट जाणार ती. फक्त अद्रक लसूण आणि कोथिंबीर आपण वाटून घेतली होती ती घालून घेते. आणि त्याचबरोबर जाणार आपले सुके मसाले छान आपल्याला परतून घ्यायचे आहे. मसाले छान परतले का आपण जो वाटून ठेवलेला मसाला आहे तो वाटून टाकून घ्यायचा आहे. वाटण सर्व वाटण घालून घेते आणि छान आपल्याला तेल सुटेपर्यंत वाटणही परतून घ्यायचं आहे. मसाला परतत आहे तेच आपल्याला घालून घ्यायचं चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर सुद्धा थोडीशी घालून घेणार आहोत आपण. चिरून ठेवलेली कोथिंबीर थोडी घालून घेतली आणि छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघत असाल आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण ज्या डाळी घोटून घेतलेल्या आहे त्या सर्व घालून घेते आणि आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. पाणी आपल्याला म्हणजे जी आमटी असते पंढरपूर स्पेशल ते अगदी पातळ असते आणि आपल्याला भरपूर सारं पाणी घालून घ्यायचं आहे. बघत असाल तर मी भरपूर सारं असं पाणी घालून घेतलेलं आहे आणि पंढरपूर स्पेशल जी बाजार आमटी असते ती भरपूर अशी पातळ असते आणि छान अशी आपली आमटी सुद्धा आपण बनवून घेतलेली आहे. छान आपल्याला एक दणकून उकळी आणायची आहे आणि कट वगैरे खूप छान येतो. मग तर 10 मिनिटं आपण कमी गॅसवर छान उकळी आणून घेऊया. बघत असाल तर 10 ते 15 मिनिटांनंतर आपल्या आमटीला छान असा कड आलेला आहे, छान अशी उकळी आलेली आहे. गॅस आपण बंद करून घेतलेला आहे. मस्त छान अतिशय सुंदर दिसत आहे. बघत असाल तर आपली पंढरपूर स्पेशल बाजार आमटी तयार झालेली आहे आणि अतिशय सुंदर अशी झालेली आहे. त्याबरोबर ज्वारीची भाकर किंवा मक्याची भाकर, आणि आपण पंढरपूरला गेलो तर मक्याची भाकर भेटते. तर मस्त आपली आमटी तयार झालेली आहे. आणि आपली recipe आजची कशी वाटली नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.